उद्या परभणी लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे आणि त्यासाठी प्रशासनाने मतदान प्रक्रिया सुरळीत संपन्न व्हावी यासाठी पूर्ण तयारी केली आहे. लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण दोन हजार दोनशे नव्वद मतदान केंद्राची उभारणी करण्यात आली आहे. तर मतदान प्रक्रिया करून घेण्यासाठी बारा हजारहून अधिक कर्मचारी प्रशासनाकडून तैनात करण्यात आले आहेत. सोबतच पोलीस फौज फाटा देखील मोठ्या प्रमाणात लावण्यात आला आहे. सर्वत्र शांततेत मतदान पार पडावे यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. यासोबतच एक हजारहून अधिक मतदान केंद्राचं वेब कास्टिंग होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली आहे.
मतदानाची कशा पद्धतीने तयार करण्यात आली आहे, एकूण किती मतदान केंद्र आहेत आणि एकूण स्टाफ किती लोकांचा आहे?
सतरा परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार दोनशे नव्वद मतदान केंद्राची तयारी झाली असून सर्व कर्मचारी नियुक्ती झाली असून आज सर्व मतदान साहित्य, मतदान यंत्र त्यांना दिलेलं आहे. मतदान साहित्याची आणि यंत्राची तपासणी या ठिकाणी झालेली आहे. या मतदान प्रक्रियेसाठी आपण साडेबारा हजार अधिकारी कर्मचाऱ्यांची मतदानसाठी नियुक्ती केलेली आहे. त्याचबरोबर साधारण तीन हजार आठशे पोलीस अधिकारी कर्मचारी यांचा बंदोबस्त आपण ठेवलेला आहे. आज या ठिकाणी सर्व साहित्य वाटप झालेलं आहे. त्यांना जेवण देखील या ठिकाणी दिलेलं आहे आणि आता ह्या बस रवाना होत आहेत. उन्हाळ्याचे दिवस लक्षात घेता त्यांना फर्स्ट एड बॉक्स, ज्यामध्ये आवश्यक औषधं, त्याचबरोबर बिस्किट, चॉकलेट्स इत्यादी वस्तू पण आपण दिलेल्या आहेत. मतदान केंद्रावर त्यांनी आपण सावलीची व्यवस्था, पिण्याचं पाणी आणि जे सेन्सिटिव्ह सत्तेचाळीस मतदान केंद्र आहेत त्या ठिकाणी आपण मायक्रो ऑब्झर्वेशन नियुक्ती केलेली आहे. त्याचबरोबर तिथं वेबकास्टिंग होणार आहे आणि पूर्ण शूटिंग होणार आहे आणि ॲडिशनल मॅनपॉवर देखील दिली जाणार आहे. एकूणच या दोन हजार दोनशे नव्वद मतदान केंद्रावर निवडणुकीची पूर्ण तयारी झाली असून प्रशासन सज्ज आहे आणि आमच्या पोलिंग पार्टी आता रवाना होत आहे.
एकूण किती मतदान केंद्रांचं वेबकास्टिंग होणार आहे?
एक हजार एकशे पंचेचाळीस म्हणजे साधारण साडे अकराशे मतदान केंद्राचं वेबकास्टिंग भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे होणार आहेत. यापैकी सत्तेचाळीस जे आपले संवेदनशील मतदान केंद्र आहेत त्याचा देखील या यामध्ये समावेश आहे.
या संवेदनशील केंद्रांमध्ये परभणीमध्ये काही केंद्र आहेत का?
हो, परभणी परभणी जिल्ह्यामध्ये एकूण बेचाळीस आहेत, त्यापैकी आठ मतदान केंद्र हे परभणी लोक विधानसभा मतदारसंघात आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.